वीस अहमदनगर. सुजय नाराज होऊ नको, आपण लढणारे, पुन्हा जिंकू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विखे पाटलांना कानमंत्र. सुजय नाराज होऊ नको, आपण लढणारे आहोत, पुन्हा लढू, पुन्हा जिंकू, आपण लढणारे आहोत, रडणारे नाही, असा कानमंत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील पराभूत उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना कानमंत्र दिलाय. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सव्वीस जून रोजी मतदान पार पडणार आहे आणि या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांच्या प्रचारासाठी नाशिक, जळगाव आणि नगर जिल्ह्यात बैठका घेतल्या. लोणी येथे झालेल्या बैठकीत बोलताना त्यांनी सुजय विखेंना कानमंत्र दिला, तसेच किशोर दराडे यांना पुन्हा निवडून देण्याचं आवाहन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की बैठकीला उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. नाशिकला पालखी असल्याने वेळ गेला. मला कुठे बोलावले की मी जात असतो. मी सर्वसामान्य मुख्यमंत्री आहे. सहकाराचे बीज रोवण्यात विखे कुटुंबाची भूमिका महत्त्वाची आहे. लोकसभेतील निकालावरून आपल्याला काही बोध घेण्याची निश्चित गरज आहे. जिल्ह्यातील दोन्ही जागांवर खोटं नरेटिव्ह केल्याने आम्हाला फटका बसला. मोदी हटाव बोलले, पण ते म्हणणारेच हटले. काही जागांवरून बोध घ्यावा लागेल.
आता मागचं जे काय झालेलं आहे त्याचं आपल्याला काहीतरी भरपाई पाहिजे का नाही? सुजय सुजय काय नाराज होऊ नको, आपण लढणारे आहोत, लढून पुन्हा लढू, पुन्हा जिंकू. लोखंडे आहेत तिकडे, कारण आपण लढणारे आहे, रडणारे नाही. आणि म्हणून बघा, आता तुम्हाला सांगतो मी, काही आपल्या जागा जिंकलो तिकडे आम्ही ती E V M machine hack केली, त्यांच्या जागा जिंकल्या तिकडे ई व्ही एम चांगली आहे. हे असं कुठं असतं का? आता जाऊ दे, त्या मला त्याच्यामध्ये जायचं नाही आहे. पण एकच आपल्याला सांगतो, सत्य हे सत्य असतं आणि एखाद वेळी तुम्ही लोकांना फसवून काही इप्सित साध्य करू शकता, परंतु पुन्हा पुन्हा ते होऊ शकत नाही. आज एवढं काम आज या आपल्या मंत्री महोदयांच्या पूर्ण आजोबांपासून वडिलांपासून खरं म्हणजे सहकारीची बीजं इथं रोवली. आज एवढं मोठं सगळं त्यांचं संघटन आहे आणि ह्या सगळ्या हजारो लाखो लोक त्यांच्या संपर्कात आहेत. परंतु आज काही खोट्या नरेटिव्हमुळे हा तात्पुरता आनंद आहे, हा तात्पुरता आणि आसुरी आनंद त्यांना घेऊ द्या. पण सुजय, उद्याचा दिवस आपलाच आहे हे लक्षात ठेव. आणि तुम्हाला मी विश्वासाने सांगतो, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपल्याला मी सांगतो, मला माहीत आहे.
Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.